सकाळच्या डब्यासाठी चटपटीत अशी फरसबीची भाजी बनवून घेणार आहे. फरसबी स्वच्छ धुवून पाठीमागचा आणि पुढचा भाग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. कांदा, टोमॅटो, कोथिंबीर आणि कढीपत्तासुद्धा आपल्याला इथे बारीक चिरून घ्यायचा आहे. आता कढीपत्ता तुम्हाला बारीक नसन चिरायचा तर काही हरकत नाही. फरसबी हाताने खुडण्यापेक्षा आपण सुरीने चिरून घेणार आहे, म्हणजे वेळ पण आपला वाचतो आणि पटकन ती चिरून होते. दुसरी गोष्ट म्हणजे एकसारखी ती चिरली जाते, जास्त मोठी किंवा जास्त छोटीसुद्धा होत नाही. व्यवस्थित आपल्याला जशी पाहिजे तशी आपण सुरीने इथे चिरू शकतो. शक्यतो फरसबी ही छोटीच चिरायची असते जेव्हा आपल्याला भाजी बनवायची असते तेव्हा, किंवा आपल्याला कधी भाता भाता बितामध्ये आपल्याला जेव्हा घालायची असते तेव्हा आपण ती मोठी अशी चिरली तरी चालतं. पण जेव्हा तुम्ही भाजी बनवून देणार असाल मुलांच्या डब्यासाठी तेव्हा शक्यतो सुरीने या पद्धतीने तुम्ही इथे बारीक चिरून घेऊ शकता. सगळं साहित्य आपण व्यवस्थित चिरून घेतलेलं आहे. त्यानंतर ना कढईमध्ये एक पळीभर तेल गरम करायला ठेवलं होतं. जिरी मोहरी घालून घ्यायची आणि कांदा आणि कढीपत्ता घालून आपल्याला कांदा हलकासा असा परतून घ्यायचा. आता काही भाज्यांसाठी आपण कांदा जास्त लालसर होईपर्यंत अजिबात परतून घ्यायचा नाही, नाही तर तो कडवट लागतो आणि भाजीसुद्धा अशी काळपट काळपट दिसते. त्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. तेलामध्ये टोमॅटो शिजून घेतलेला आहे. हळद, हिंग, लाल तिखट घालायचं आहे, गरम मसाला घालायचा आहे, धने पावडर यामध्ये घालायची आहे. त्यानंतर कांदा लसूण मसाला आणि जो आपला मिक्स मसाला असतो तो घालायचा आहे. बारीक चिरलेली कोथिंबीरसुद्धा आपल्याला यामध्ये घालायची आहे आणि चांगला व्यवस्थित एक मिनिटभर आपल्याला मसाला तेलामध्ये परतून घ्यायचा आहे. मसाला आपल्याला परतत असताना गॅस बारीक केलेला आहे, म्हणजे मसाला जळणार नाही. नंतर ना चिरून घेतलेली फरसबी आपल्याला मसाल्यामध्ये घालून घ्यायची आणि व्यवस्थित चांगली हलवून घ्यायची. एक दोन मिनिट चांगली तेलामध्ये तुम्ही फरसबी परतायला हवा, लगेच घाई करू नका पाणी वगैरे घालायची. चांगली तेलामध्ये तिला परतून घ्या. मीठ घातलेले चवीप्रमाणे आणि त्यानंतर आपल्याला थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे. तर फरसबीला पाणी जास्त शिजायला घाल घालताना घालायचं नाही, कारण स्वतःच्याच तिला पाणी खूप असतं आणि ती वाफेवरती म्हटलं तरी अगदी शिजून जाते. पण आपल्याला जास्त कोरडी करायची नाही आहे म्हणून मी इथे थोडंसं पाणी घालून घेतलेलं आहे. दहा मिनटं वाफेवरती चांगली शिजली जाते आणि पाणीसुद्धा आपलं व्यवस्थित कमी झालेलं आहे. त्यानंतर थोडीशी ओलसर असते ना तेव्हाच आपल्याला भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट यामध्ये घालून घ्यायचा आणि व्यवस्थित आपल्याला फरसबी इथे हलवून घ्यायची. आणि आपल्याला आता इथे मात्र ती आपल्याला सुकी करायची, कारण डब्यावरती बनवते आणि शक्यतो फरसबी ही ना सुकी छान लागते. पाणी जर तुम्ही त्यामध्ये जास्त ठेवलं तर ती पानचट लागते आणि गोड लागते, म्हणून शक्यतो ती खाल्ली जात नाही किंवा काही लोकांना ती आवडत नाही. पण सुकी केली की त्यामधलं पाणी जे असतं ते पूर्ण उडून जातं आणि व्यवस्थित चवीला ती लागते, गोडसुद्धा लागत नाही. तर इथे तुम्ही बघू शकता व्यवस्थित आपली सुकी झालेली आहे, मस्त अशी चटपटीत बनून तयार झालेली आहे.
अगदी न आवडणारे सुद्धा डब्बा घरी संपून येतील ही माझी खात्री आहे. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण फरसबीची डब्यासाठी भाजी बनवून घेतलेली आहे. रेसिपी एकदम साधी सोप्या पद्धतीने सांगितलेली आहे. तुम्हाला ती जर आवडली असेल तर आपल्या रेसिपीला लाईक करा आणि कशी वाटली हे सुद्धा तुम्ही कमेंट करून सांगा. परत एकदा अशाच रेसिपीबरोबर भेटूया. तोपर्यंत मस्त खात राहा, मजेत राहा, स्वतःची काळजी घेत राहा. Bye bye.